नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गोवा परिचारिका पदवी वितरण सोहळा उत्साहात पार पडला. गोवा राज्यातील परिचारिका अभ्यासक्रम पूर्ण केलेल्यांना गोवा राज्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्या हस्ते अभ्यासक्रम पूर्ण केलेल्यांना सन्मानित करण्यात आले. सावंतवाडी तालुक्यातील शिधापत्रिकेवरील धान्य लाभार्थी धान्यापासून वंचित असल्याने सीताराम शिरसाट यांनी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. याबाबत तहसीलदार श्रीधर पाटील यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे शिरसाट यांनी आपले उपोषण स्थगित केले. सावंतवाडी तालुक्यातील पाडलोस या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत तुकाराम गावडे यांचे नुकसान झाले. वाऱ्याचा वेग असल्याने आग घरापासून अवघ्या चार फूट अंतरावर आली होती. मात्र ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे आग रोखण्यात आली आणि पुढील अनर्थ टळला. यामध्ये बैलजोडीला वाचवण्यात यश आले. महिला सक्षमीकरण आणि सुशिक्षित बेरोजगार रोजगार निर्मितीच्या शासन योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात सरकारी अधिकारी अपयशी ठरले, असा आरोप सुधागड तालुका समन्वयक समितीचे अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांनी केला. सुधागड तालुका समन्वयक समितीच्या बैठकीत अकार्यक्षम व कामचुकार शासकीय अधिकाऱ्यांना त्यांनी फैलावर घेतले. सरकारी कार्यालयात जनहिताच्या कामाला प्रथम प्राधान्य द्या, अशा सूचना त्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना सफेद केल्या.
सुधागड तालुका समन्वय समितीची जी रचना आहे आणि त्याची जे नियोजन आहे ते सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत व अलिबाग मुरुडचे कार्यकुशल आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मनावर घेऊन माझ्या मते महाराष्ट्र राज्यामध्ये पहिली सुधागड तालुका असा असेल की जिथे समन्वय समितीची रचना झाली. आणि आज लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तीन बैठका सुधागड तालुका समन्वय समितीच्या आपल्या इकडे झालेल्या आहेत. या सुधागड तालुक्याचं जे मुख्य कार्य असं आहे की तालुक्यामध्ये विकास खुंटू नये, सामान्य जनता आणि प्रशासन याच्यामध्ये कॉर्डिनेट करणं, यांच्यामध्ये समन्वय करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम हे सुधागड तालुका समन्वय समितीचं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आंगणेवाडीच्या श्री भराडी देवीच्या यात्रेला येणार आहेत. मुख्यमंत्री भराडी देवीचे दर्शन घेतल्यानंतर भाविकांशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती शिवसेना कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख बबन शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत भोसले इंटरनॅशनल स्कूलने प्रथम क्रमांक प्राप्त केला. या शाळेला तीन लाखांचे बक्षीस जाहीर झाले. मोहोपाडा नवीन पोसरी गावामध्ये वहिवाटीचा रस्ता बंद केला असल्याने स्थानिक रहिवाशांनी गैरसोय होत आहे. याबाबत अनेकदा स्थानिक नागरिकांनी उपोषण केले. त्या त्यावेळी अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासने दिली, मात्र त्या आश्वासनांची पूर्तता केली नाही. या दरम्यान एका व्यक्तीचे निधन झाले आणि अंत्यविधीसाठी नेताना मृतदेह भिंतीवरून नेण्याची वेळ आली होती.
येतात म्हणजे काहीच नाही घेऊ, काय आणता येत नाही बाजारातून वगैरे. मुलांना शाळेत जायला प्रॉब्लेम होतो. आणि समजा काय तिथे एक एम आग लागली किंवा काय, आम्ही कसं काय बाहेर पडायचं, तो एक जास्त मोठा प्रॉब्लेम आहे.
आजारी व्यक्ती जर पडला तर त्याला दवाखान्यात नेण्यासाठी आम्ही उचलून सुद्धा नेऊ शकत नाही. मग अशा प्रकारे आमचा कोंडमारा झालेला आहे हो त्या गल्लीमध्ये. जर आग लागली, काय झाली तर कुठली आम्हाला मदतसुद्धा मिळू शकत नाही. आमचा रोजचा दैनंदिन जीवनातील म्हणजे व्यवहार ठप्प झाल्यासारखा झाला आहे.
जेंट्स लोक तर बाहेरच जातात, लेडीजला जास्त म्हणजे घरातलं सगळं अन्न बाहेर मार्केटमधून वगैरे, त्याच्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो आम्हाला.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.